Export import बिझनेसमध्ये खूप लोक फसतात. यामध्ये easy to buy product select करतात, म्हणजे फ्रूट, व्हेजिटेबल. ते प्रोडक्टमध्ये खूप इन्व्हेस्टमेंट असते, हाय रिस्क असते आणि कमी अं, कमी प्रॉफिट असतो. तर तुम्ही ते प्रोडक्ट न सिलेक्ट करता तुम्ही वाहन प्रोडक्टवरती का काम करून तुम्ही चांगला प्रॉफिट काढू शकता. तर ह्यामध्ये तुम्हाला वाहन प्रोडक्ट माहिती नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये वाहन प्रोडक्ट म्हणून मेन्शन करा, तुम्हाला लिस्ट भेटून जाईल. आणि तुम्हाला वन टू वनमध्ये बिझनेस प्लॅनिंग करायचं असेल माझ्यासोबत तर बायोमध्ये वेबसाईट लिंक दिलेली आहे, त्या थ्रू मला कनेक्ट होऊ शकता. तर भेटू वन टू वनमध्ये. आणि एक सा- जाता जाता सांगतो, ह्यामध्ये export import मध्ये किंवा कोणत्याही बिझनेसमध्ये प्रोडक्ट खूप महत्त्वाचे असते, कारण की हा बिझनेसचा पाया असतो. तर हे प्रोडक्ट तुम्ही सिलेक्शन खूप महत्वाचं आहे. तर सिलेक्ट चांगले प्रोडक्ट सिलेक्ट करा आणि चांगला प्रॉफिट काढा. धन्यवाद मित्रांनो. मी आहे मनोज. मी गेले तीन चार वर्ष झाले मी export import related multiple services provide करतो. तर भेटूया वन टू वनमध्ये.